मित्रांनो नमस्कार. अ, आज आहे शुक्रवार, निवांत बसलो घरी, झोपून झोपून कंटाळा आला आहे. एक काहीतरी ब्लॉग बनवा म्हणलं चला मस्तपैकी. काय आता ब्लॉग काय बनवा म्हणून एक अ, चाललं आहे आरतीचं काम पुढं. तर अ, काहीतरी काम काढावं म्हणून काहीतरी काढलं आहे आरतीनं, पण काम इतकं फायद्याचं काम आहे तुम्हाला सांगतो, एक नंबरचा फायदा त्याचा आहे. आता घरात अ, आईनं दिलेत मूग आणि मूग दिलेत आणि मूग मुगात झाले तसले छोटे छोटे भुंगे. ए थांब तू वाजू नको, दमच निघा नाही. भुंगे झालेत भुंगे. तर ते छोटे छोटे भुंगे आहेत, त्याला होल पडलेत आणि आतमध्ये ते भुंगे बसलेत. आठ दिवस झाले वाळवती मूग, आठ दिवस कंप्लीट. आठ दिवस वाळवून सुद्धा काय झाले, अं, त्यातलं भुंगं काय निघलं नाही. आणि मला मूग खायची इतकी आवड आहे, पण भुंगे काय निघलेले नाहीत. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, तिनं आता काय डोकं चालवलं आहे, मूग तर वाया जाऊ द्यायचा नाही, म्हणजे चिकटपणा किती असावा ती तिच्याकडनं शिकावा. आता तुम्हाला सांगतो, ती मूग तिनं वाळवलेत आणि वाळवून काय केले म्हणजे पाण्यात बुडवलं, मुंग तर निघानात, मग पाण्यात टाकले आणि वाळवलं आणि मस्तपैकी ते आता फरशीवर तिने काय केले, एक दगड आपला ही ह्याला छोटं उकळ म्हणतात, उकळ तुम्हाला मी दाखवतोय सगळं आता ते कसं कसं तिनं नियोजन काय काय केलं ते. बरं एक किलो
त्याच्यातली बी वरची गेली तरंगून पाण्यात, पाण्याने धुतली तेव्हा.
तर हां हां तर मित्रांनो बघा, हिचं चाललं आहे आरतीचं, हे दिसतंय का खाली तुम्हाला मूग? तर काम चाललंय हळूहळू. तर हे बघा काम चाललंय खाली. आता बसलो नाही आता दारात, काय करावं, मस्तपैकी खेड्यातलं वातावरणासारखं आहे. समोर असं आंब्याचं झाड आहे, गाडी आपली दारात लावली पल्सर. आंबे लागलेत आंब्याला, आता आंब्याला आंबे लागलेत, पण आंबे काय आपले नाहीत. आता तिनं काय केलंय तुम्हाला मी दाखवतो, चला आता पुढच्या पुढच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो, पुढच्या चला पुढचा. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता, हे बघा तिचं काम काय चाललंय बघा आता. तर हे आहेत मूग, मी तुम्हाला जवळ दाखवतो. आता हे मूग आहेत गावरान दिसतात. तर ह्याला बघा, ह्याला किती होल आहेत बघा, आणि हे होल बघा, ह्याचे तुम्ही होल बघितलं तुमच्या लक्षात येईल. आणि ह्याच्यात आहेत भुंगे छोटे छोटे बघा.
कसलं ऊन पडायला, असल्या उन्हात आठ दिवस सुकवले तरी
हे बघा दिसते का भुंगे, ह्याच्यात भुंगा दिसतोय. हां, तर हे असले भुंगे आहेत. मग आता हे वेस्टेज जाऊन द्यायचं नाही. तर हिची तयारी काय चालली, ही काय करते, हे काही वडिलांनी दिलेली उकळी आहे छोटीशी, बायको आमची बुटकीच आहे ना, आणि बुटकंच आहे त्याच्यामुळे ती हां
बुटकीमुळं दिलं नाही, नाजूक सून आहे, छोटी आहे म्हणून दिलेला आहे,
बरं नाजूक सून आहे आणि दिसायला बी छोटी आहे.
म्हणून आणलं.
आ तिच्या वजनाला तिला उचललं एवढंच बघ हे उकळी दिली वडिलांनी. वडिलांची आमची आठवण आहे, आज वडील नाहीत पण त्यांनी दिलेली उकळी सुनबाईसाठी ही तशीच राहिलेली आहे. आणि आता तिचं काय चाललंय बघा, फरशीवर काय करते ती, जी पाण्यात भिजवलेलं मूग आहेत ती पाण्यात भिजवलेलं मूग काय करते, घासते वरनं फरशीच्या मध्ये ती दोन्ही, म्हणजे एक प्रकारचं जातं. पहिल्या काळात जाती होती मोठमोठी, पण आताच्या बायका कोण जातं वापरते कोण नाही वापरत आता. तर ही काय करते, अशी खाली डाळ पडली बघितली तुम्ही, तुम्ही डाळ पडलेली बघितली खाली कशी पडली, अशी डाळ पडते. आणि ही डाळ पडलेली काय केली तिनं,
भुंगे बी निघते, आठ दिवस वाळवून बघितलं तरी बी भुंगे निघणार.
हम्म
मग नंतर भिजाय टाकली, जेवढे तरंगून आले तेवढे फेकून दिले, किडलेले होते.
हम्म बरं
मग राहिलेले ह्याचं तर वेस्टेज घालवायचं नाही, गावाकडून कष्ट करून शेतात दिलेलं असते, मग आपण कशाला वाया घालवायचं,
हम्म बरोबर
म्हणून भिजवून हे सुकवलंय, म्हणजे वाळवलंय. आणि वाळल्यामुळं हे असं काही फिरवलं का साल्ट निघते, दोन भाग होते त्याचे. मग नंतर पाकडलं की जे आतमध्ये भुंगे बसले ते पण पाकडल्यावर निघून जाते आणि डाळ पण होती.
बरोबर. कसं आहे मित्रांनो, संसार असा पाहिजे मित्रांनो, खरंच संसार करणारी बायको अशी पाहिजे.
आणि
हे दिसते का डाळ कशी पडली, म्हणजे वेस्टेज जाणार नाही. तुम्ही डाळ बघा कशी दिसते.
सासूबाईनं कष्ट करून दिलेलं असतंय शेतात.
हां, हे म्हणजे तिला जाण आहे, सासूबाईंनी कष्ट केले त्याची जाण आहे म्हणून तिने ते वेस्टेज घालवायचं नाही. मित्रांनो आता ती पाकडायला लागली. ती पाकडण्याची पद्धत माहिती आहे का, आताच्या लेडीजला माहीत सुद्धा नाही पाकडणं कसं असतं. हे बघा, ह्याला म्हणतात पाकडणं. सुपानं पाकडतात, सोपं नाही, पण आता आतमध्ये जाऊन आणण्यापेक्षा आपलं एका ताटात, मोठ्या ताटात तिने घेतले आणि बघा हे पाकडले. तर डाळ एका साईडला होते आणि जो चुरा आहे ना, चुरा सगळा, तो चुरा सगळा एका साईडला गेला आहे, म्हणजे भुगा. हे बघा तुम्हाला दाखवतो, या माझ्या हातातच ताट आहे. आणि हे बघा हे हे चुरा जे आहे ना सगळा, ही पुढं आलेला आहे बघा, ही ही सगळा चुरा आहे. तर मित्रांनो हा चुरा तुम्हाला दिसतोय ना, ही खोलगट आहेत सगळे आणि ह्याच्यात सगळे किडेच किडे आहेत. आणि ही साईडला जी दिसते ना ही डाळ आहे. तर अशी डाळ निघाली मित्रांनो. तर ही डाळ आपल्याला एकदम वरणासाठी चांगली आहे, गावरान डाळ आहे. तुम्हाला हातात घेऊन दाखवतो मी. हे बघा आता डाळ, ही डाळ तुम्हाला दिसत असेल बघा, ही अशी डाळ पडली, किती छान वाटते मित्रांनो.
तर मित्रांनो, फक्त वेस्टेज घालवायचं नाही सगळं हे डाळ, म्हणून हे प्रयत्न चाललेत.
भुंग्यावर उपाय दुसरा नाही. भुंगे आतमधले आपण काढू शकत नाहीत कुठल्याच पद्धतीने.
हां बरं.
प्रयत्न करून बघितले आठ दिवस, पण काय भुंगे जाईनाच झालेत. मग नंतर भिजवून वाळविले ही.
हां,
भिजवून वाळवलं की साल्ट निघते असं.
म्हणजे कुठली गोष्ट योग्य नियोजन केलं, योग्य नियोजन संसारामध्ये काटकसरपणा खूप गरजेचा असतोय. आता तिने योग्य नियोजन केले म्हणजे डाळीचं नियोजन कसं केले. आता मूग तर गावरान आहेत, टाकून तर द्यायचे नाहीत, मग आता करायचं काय, तर तिनं
त्याच्यासाठी चकाचक फरशा धुतल्यात ह्या बारीक.
हां ही फरशा, खालच्या फरशा आता ब्लर केलं आहे मी, त्याच्यामुळं पाठीमागं तुम्हाला थोडा अंदाज दिसत असेल. मी फक्त माझ्यावरती फोकस जास्त केला आहे. तर मित्रांनो, ह्याचा फायदा काय होतो, डाळ आपल्याला गावरान खायला मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं गावरान डाळीचं वरण असेल किंवा मूगडाळ असेल, वेगवेगळ्या प्रकारचं आपण काही बी बनवू शकतो चांगलं चांगलं. तर मित्रांनो, एकदम छान वाटलं. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. चला बाय.